मी मीनल दास, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडी शहर प्रमुख. आज आम्ही संपूर्ण महाराष्ट्रभर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये बदलापूरमध्ये ज्या 4 वर्षांच्या चिमुरड्यांवरती ज्या अत्याचार झालेले आहेत, त्या अत्याचाराच्या निषेधार्थ ह्या ठिकाणी तोंडाला काळ्या फिती बांधून ह्या ठिकाणी आम्ही निषेध व्यक्त करीत आहोत. ह्यापूर्वी कधीही न घडलेल्या अशा ह्या महाराष्ट्रामध्ये ज्या ठिकाणी आऊ जिजाऊंनी छत्रपती शिवाजी महाराजांसारखे राजा घडवले, त्या महाराजांनी परस्त्रीला सुद्धा बहिणीप्रमाणे मांडलेलं होतं आणि ज्या ठिकाणी बलात्कार होईल त्यांच्या राज्यामध्ये, त्या ठिकाणी त्यांनी त्या बलात्काराला चौरंग्या करून टाकत होते, त्यांचे हात पाय मोडून चौरंग्यासारखी स्थिती करत होते. ज्या ठिकाणी आमच्या सावित्रीबाई फुले यांनी मुलींच्या शिक्षणासाठी वसा घेतला, आम्हाला शिकवलं, जेणेकरून आम्ही स्वतःच्या पायावर उभं राहावं, काम करावं. आणि अशा ह्या महाराष्ट्रामध्ये लहान मुली असू दे, महिला असू दे, ह्यांच्यावरती सतत बलात्काराचे प्रकरण हे वाढत चाललेले आहेत आणि ह्या सर्व प्रकरणांना दोषी फक्त हे महाराष्ट्राचं राज्य सरकार आहे आणि संपूर्णतः दोषी ह्या महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री आहेत. कारण का? कारण हे जे बलात्काराचे प्रमाण वाढत चाललेले आहे, ह्या बलात्कारांना ठोस अशी कुठलीही कारवाई, शिक्षा दिली जात नाहीये. त्यामुळे हे जे नराधम लोक आहेत, हे अत्याचारी आहेत, ह्यांची वरचेवर धाडस वाढतच चाललेलं आहे.
काय कारवाई व्हावी वाटते?
ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये बलात्काराचे हातपाय मोडून त्यांना चौरंगा केलं जात होतं, तशा पद्धतीने त्यांच्यावरती कारवाई करावी, जेणेकरून जेव्हाही एखाद्या महिलेकडे किंवा मुलीकडे ते पाहतील वाईट नजरेने, त्यावेळेस त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये ज्या पद्धतीने कारवाई होत होती, त्या कारवाईची आठवण झाली होती. त्यांच्या अंगावरती शहारे यावेत, थरकाप उडावा, जेणेकरून ह्या महाराष्ट्रामध्ये पुन्हा पुन्हा अशी बलात्काराची स्थिती निर्माण होणार नाही. आज या ठिकाणी आम्ही निषेध व्यक्त करीत असताना सरकारला इशारा देत आहोत की तुम्हाला जर लाडक्या बहिणीच्या योजना काढून तुम्ही जर लाडक्या बहिणीला न्याय देऊ शकत नसताल, जर लाडक्या बहिणीची तुम्ही सुरक्षितता करत नसताल, तर तुम्ही आज ह्या क्षणाला इमिजिएट तुम्ही राजीनामा द्यावा. तुम्ही नाहीतर हे सरकार आम्ही बरखास्त करून टाकू. आणि जर ह्या ठिकाणी जर इथून पुढेही महिलांवरती आणि मुलींवरती असे जर अत्याचार घडत राहिले, तर हा कायदा, हे शासन आम्ही हातात घेऊ आणि त्या बलात्काराला काय शिक्षा द्यायची ते आम्ही आमच्या पद्धतीने देऊ. आणि जर त्या काय आमच्यावरती गुन्हे दाखल करायचे असतील ह्या महाराष्ट्र सरकारला, ते त्यांनी बिनधास्त करावेत. येणाऱ्या कुठल्याही परिस्थितीला आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष सामोरे जायला तयार आहोत. एवढेच बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Indian Times News.